TV News Express India.
भाऊ, आता हा जो बच्चूभाऊंनी नागपूरला मोर्चाचं आयोजन केलं आहे, हे आता आर या पारची लढाई आहे. यामध्ये सर्व पक्षाचे लोक आपल्या स्वखर्चाने आणि स्वयंस्फूर्तीने गावागावातून निघालेले आहे. मिळेल त्या वाहनाने लोक नागपूरकडे निघालेले आहे. सरकारला आता धारेवर धरून त्यांच्याकडून निर्णय घेतल्याशिवाय आता शेतकरी वापस येणार नाही.
पालकमंत्र्यांना
सहमत आहोत त्यांच्या मताशी आम्ही. निर्णय घ्या, तुम्ही कर्जमाफी जाहीर करा, सातबारा कोरा करा, आमची नुकसान भरपाई द्या. भाऊ, इतक्या मोठ्या प्रमाणात तालुक्यात नुकसान झालं, शासनानं स्पष्ट आदेश दिले कर्मचाऱ्याले 50% आतमध्ये नुकसान दाखवा. कारण की कर्मचाऱ्याने आणि कार्यकर्त्यांनी रात्रंदिवस फिरून शेतीची पाहणी केली आणि भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान झालं तर त्यांच्या कर्मचाऱ्यांनी मान्य केलं. पण शासनानं आदेश दिले 50% आतमध्ये नुकसान दाखवा. पूर्ण तालुका आपल्या 8 तालुके वगळले गेले, नुकसान भरपाई 1 रुपया भेटली नाही.
राणे यांनी भाऊला जी धमकी दिली त्याबद्दल आपण काय सांगा?
त्या टिल्लू राणेनं बच्चूभाऊला धमकी दिली, त्याची अवकात तरी आहे का? अरे बच्चूभाऊच्या कमरेवर आहे म्हणा तू. आणि त्याने बच्चूभाऊला म्हटलं की आता बच्चूभाऊला वेगळीच हवा लागली आहे, मुख्यमंत्री त्यांची काळजी घेतील. तर त्यांना मी एकच सांगू इच्छितो प्रहारच्या माध्यमातून, त्या टिल्लू राणेला, तू छोट्या बाळाचं एक मॉडेल आहे, तू जास्त बोलू नको, बच्चूभाऊ जास्त देवादेवाही करू नको, कारण बच्चूभाऊ हे देवाचे बाप आहे.
शेतकऱ्यांनी तहसीलदाराची गाडी फोडली, याच्यावर काय म्हणाल?
आता शेतकऱ्याचा आक्रोश आहे भाऊ, आता अशाच पद्धतीच्या घटना होणार आहे. जोपर्यंत शेतकऱ्याला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आता ह्या घटना सुरूच राहणार आहे आणि याच्यापेक्षा उग्र पद्धतीने आता शेतकरी समोर येणार आहे.
आपलं हे आंदोलन किती दिवसापर्यंत चालणार आहे?
हे तर आता जोपर्यंत निर्णय लागत नाही, सोक्षमोक्ष या प्रकरणाला लागत नाही, तोपर्यंत शेतकरी आता नागपूरहून वापस येणार नाही.
या पासून करणार आहे.
आम्ही शेतकऱ्यांना हेच आवाहन करतो की मिळेल त्या वाहनाने जमेल तसे नागपूरकडे या. आता आज 28ला सर्वजण आम्ही तिथं जमावणार आहे. उद्यापासून खरी आंदोलनाची सुरुवात होणार आहे. सर्व भातकुल तालुक्यातल्या सुद्धा अमरावती तालुक्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना आमचं आव्हान आहे की जास्तीत जास्त संख्येने नागपूरला दाखल व्हा.
बच्चू कडू यांनी म्हटलेले आहे की आज संध्याकाळ.
भाऊच्या आदेशावर शेतकरी जे म्हणन ते करायला तयार आहे, त्यामुळे काही भाऊला चिंता करायची गरज नाही. आम्ही बिलकुल छाती ठोकून भाऊच्या सोबत आहोत.
भाऊ, शेतकऱ्याचा रोष आहे, कारण की जे शेतकऱ्यानं बीज टाकलं जमिनीत ते बीजही निघून नाही राहिलं जमिनीतून. आणि भाव पाहिला तर 2500 रुपये, 3000 रुपये, 3500 रुपये, त्याचा जर हिशोब केला तर त्या जमिनीतलं पेरलेलं उत्पन्नही निघून नाही राहिलं. त्यामुळे शेतकऱ्याचा जो रोष आहे ह्या रोष मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. भाऊनं फक्त आदेश करा की बाबा कुकडे हे करावं लागते, तर आम्ही मग जे मुख्यमंत्री आहेत मुख्यमंत्र्याच्या घराला घेरून टाकू, काऊन की जो रोष आहे तो रोष कम होणार नाही आहे आता.
बच्चू कडू.
बरोबर आहे ना, मरण्यापेक्षा फुकट कायले मरून राहिले? मार ना, मारलं काही त्यानं चुकीचं वक्तव्य नाही दिलं ना. यायचं एकदा आमदार झाला तर 10 पिढीचं घर भरून राहिला, याच्यावर कोण नाही इड्या लागून राहिला. शेतकरी जो जन्मते त्याचं पोरगही होते, पण त्याच्या पोरालाही नाही त्याचं सुधरत, त्याच्या बापालाही नाही सुधरत. अरे त्या शेतीतून निघूनच काही नाही राहिलं आणि तुम्ही त्याच्यातही मारून राहिले, तर मारलं तर काही हे नाही आहे ना. त्यानं जे वक्तव्य दिलं ते एकदम बरोबर आहे. आता फक्त त्यानं आमदाराला मार, आम्ही मंत्र्याला मारायला घाबरणार नाही.
आपण आज तालुक्यातून जिल्ह्यातून सर्व लोक नागपूरकडे चाललेले आहेत. भाऊनी अनेक दिव्यांग आहेत, शेतकरी आहेत, असे अनेक यांच्यासाठी भाऊ नागपूरला एल्गार मोर्चा किंवा आंदोलन चालू आहे.
जय जवान जय किसान, जय जवान जय किसान.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.